आपल्या पोलीस स्टेशनला माननीय राजेंद्र सावंत्रे साहेब नवीन अधिकारी म्हणून आज आपल्या इथे रुजू होत आहेत. तसेच सौ श्रद्धा आमले मॅडम API याही आपल्या शाहूपुरी पोलीस स्टेशनला हजर होत आहेत, चार्ज घेत आहेत. त्यानिमित्तानं फडतरे साहेबांना निरोप समारंभ आणि सावंत्रे साहेब आणि आमले मॅडम यांचा स्वागत समारंभ आपण आयोजित केला आहे. जरी आमचे ते मित्र असले तरी एक नागरिक म्हणून साताऱ्याचा जो आपण दैनंदिन अहवाल घेत असतो वृत्तपत्रांच्या माध्यमातून किंवा लोकांच्या चर्चेच्या माध्यमातून, तर त्यांच्या कामाची अतिशय प्रशंसनीय अशी दखल घेतली गेली. तर चेन स्नॅपिंग हा जो प्रकार असतो वृद्धांना लुबाडण्याचा आणि त्याच्या अनुषंगाने जी प्रतिबंधात्मक कारवाई म्हणतो आपण त्याला किंवा दक्षता म्हणतो, मला स्वतःला सकाळी एकदा 7 वाजता 6:45 वाजता मंगळवार तळे एरियामध्ये अतिशय सुनसान एरियामध्ये एक पोलीस वाहन तुमचं निवेदन करताना दिसून आलं आणि त्या नागरिकांना आवाहन करतो सकाळी 6:45 वाजता की तुम्ही एकाकी फिरू नका किंवा तुमच्या हिशोबाने ज्या काय काळजी घ्यायच्या होत्या त्या लोकांना सावध करत होतं. आणि तिथून पुढे आल्यावर मी सहज चौकशी केली तर नागरिक सांगत होते की आमच्या आयुष्यात पहिल्यांदा पोलीस असं इतक्या सावधीने इतक्या पहाटे पहाटे येऊन वाहन घेऊन आणि माईकवरती अनाऊन्स करतायत, अतिशय उल्लेखनीय बाब. मी लगेच साहेबांनी अगदी जवळची माणसं असली तरी डॉल्बीसाठी अतिशय चांगलं धरून घेतलं की किती जवळचा माणूस असला तर त्याला समजावून बुजून परत पाठवलं किंवा डॉल्बी नको, तुम्हाला काय आणखी कसलीही वाद्य वाजवायची असली वाजवा, तुमचे सण साजरे करा, त्या सणामध्ये आम्ही पोलीस म्हणून सहभागी आहोत, माणूस म्हणून सहभागी आहोत. आणि असं करून त्यांचं मन वळून डॉल्बीपासून प्रवृत्त केले अशी दोन कामं मला स्वतःला तरी प्रचंड आवडली. कोल्हापूर कलानगरी अशी ओळख आहे, तिथून आपल्याला नवीन साहेब आलेले आहेत, तेही असंच किंबहुना यापेक्षाही चांगलं जास्त काम करतील अशा अपेक्षा आपण बाळगूया. आणि सगळ्यात पहिल्यांदा शाहूपुरी पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने आपण त्यांचं स्वागत समारंभ.
बघा सावंत साहेब, नोकरीमध्ये साहेब अविभाज्य घटक बदली हा असतो, त्यापेक्षा पोलिसांचं तुमचं विंचवाचं बिराड पाठीवर या म्हणण्याप्रमाणे तुमच्या बदल्या सातत्यानं होत असतात. फडतरे साहेबांचा आणि माझे जिव्हाळ्याचे संबंध होते. वास्तविक साहेब आपल्याला म्हणजे आहेत अजून, या ठिकाणी शाहूपुरी पोलीस स्टेशन साहेब इथं आल्यावर आम्ही पहिल्यांदा बघितलं.
हॅलो,
गेली 55 वर्ष आम्ही सातारमध्ये वावरतोय, परंतु ह्या पोलीस स्टेशनला किंवा शहर पोलीस स्टेशनला आमचा कधी संबंध आला नाही.
या ना 2 मिनिट.
आमचा एक मित्र आलाय, सूर्योदय निर्व्यसनी, चांगले व्यक्तिमत्व. आता राजू घोणेने त्यांना थोडक्यात त्यांचा सगळा कार्यक्रम सांगितला, परंतु त्यातही एक राजू घोणे एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की कधीही पोलिसांची कामं आहेत किंवा पोलीस चौकातून नागरिकांना धीर देण्यासाठी किंवा आम्ही आहोत कायद्याचं रक्षण करण्यासाठी, अशा पद्धतीचं त्यांनी वातावरण निर्माण केलं. मग ते अगदी तुमचा नवरात्र उत्सव असो, गणेश उत्सव असो, त्यांच्या काळात बरेच उत्सव आले आणि त्या कालावधीमध्ये शहरामध्ये एक लोकांना व्यापारी आमचे मित्र आहेत किंवा सगळ्याच पद्धतीचे आमचे मित्र आहेत, त्या सगळ्यांनी कौतुक केलं किंवा पोलीस राऊंड मारतायत आणि त्यामुळं नाही म्हणलं तरी मॉरली लोकांचं त्यामध्ये सपोर्ट राहतो किंवा तुमच्या चांगल्या कामाचं कौतुक कराय लोक तयार असतात. पण त्या साहेबांनी सुरुवातीपासून इथं नोकरी केली आणि त्या कालावधीमध्ये त्यांना शहरामध्ये आणि आसपासच्या भागामध्ये सगळं हुडकणारे किंवा ओळखणारी माणसं आहेत आणि त्यामुळे त्यांना हे काम करत असताना मला सुरुवातीला वाटलं की तारेवरची कसरत यांना करायला लागणार, कारण प्रत्येकजण ओळखीचा आहे, जवळच आहे, घरातला आहे. परंतु घोणे साहेबांनी आमच्या सांगितलं त्याप्रमाणे डॉल्बी वाजवताना प्रसंगी फटकावून आणि प्रसंगी चांगलं बोलून गोड समजूत काढून आणि दोन्ही नेत्यांचं इथं दबाव असताना सुद्धा इतकं उत्कृष्ट काम त्यांनी केलं. चांगल्या कामासाठी आमची राजेमंडळी कायम पाठीशी असतात आणि त्या पाठीशी राहून त्यांच्याशी अगदी चांगले इथं संबंध जोपासून आणि त्यांनी सांगितलेल्या कामांची अंमलबजावणी चांगल्या कायद्याच्या पद्धतीनं केली आणि त्यामुळेच बघता बघता 7.5 महिन्याचा कालावधी कधी गेला.
साहेब आले.
आमचे जितेंद्र कानविलकर साहेब हे महाराजांचे सीओ साहेब आणि सगळे
या ना काका.
या की.
बघतात, ते स्वतः कुठल्या कार्यक्रमाला कधी जात नाही, पण आज आश्चर्य आहे की ते स्वतःहून आलेले त्या कार्यक्रमाला.
आपल्यातून जात आहेत याबद्दल साहेबांना शुभेच्छा व्यक्त करतो आपल्या सर्व पोलीस स्टेशनतर्फे. आणि आलेले आदरणीय सावंत्रे साहेब, आंबले मॅडम तसेच ढेरे साहेब या अधिकाऱ्यांचं मी आपल्या सर्व पोलीस स्टेशन स्टाफतर्फे स्वागत करतो. मित्रांनो, पोलीस स्टेशन हे एक कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबाशी आपलं एक नातं जोडलेलं असतं. गेले मला वाटतं 7 ते 8 महिने आदरणीय फडतरे साहेब आपल्या पोलीस स्टेशनशी सकाळ संध्याकाळ संपर्कात असायचे आणि आज आपल्यातून जात असताना एक भरून येतं की एक कायम पोलीस स्टेशनला हजर असणारे व्यक्तिमत्व, त्यांच्या कारकिर्दीत कायदा सुव्यवस्था चांगली सांभाळली गेली. इव्हन साहेब मी सांगतो की साहेबांच्या काळात साधा 307 सुद्धा दाखल झालेला नाही आणि त्या साहेबांच्या काळात जवळजवळ 4 ते 5 रिव्हॉल्वर पकडले गेलेले आहेत, पिस्टल पकडलेले गेलेले आहेत. अशी कर्मचाऱ्यांशी चांगलं साहेबांचं बॉन्डिंग होतं, कर्मचारी हे काम करत होते चांगलं. तर तसं पाहिलं गेलं तर पोलीस स्टेशन ही एका व्यक्तीवर अवलंबून राहत नाही, परंतु म्हणतात ना पाठीचा कणा ताट असेल तर सर्व कर्मचारी ताट मानेने काम करतात. तसं फडतरे साहेबांनी आपलं एक गेल्या 8 महिन्यात कामकाज केलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा चांगल्या मानानं काम करायला प्रेरणा दिलेली आहे.
समारंभ आणि निरोप समारंभ या अनुषंगानं सर्व उपस्थित असलेले शाहूपुरी पोलीस स्टेशन आणि सातारा शहरातील काही लोकप्रतिनिधी, त्यानंतर संघटनेचे अध्यक्ष, आता प्रत्येकाची नावं मला पाठ नाहीत, पण सर्वांचं इथं मी माझ्या वतीनं स्वागत करतो. आता तसं तर जबाबदारी वाढवलेलीच भाषणं आहेत सगळी. साहेबांचं काम काय आहे मला माहिती आहे, कारण मी डीबीचं ज्यावेळी बऱ्याच डीबीच्या कारवाया बघत होतो मी शाहूवाडीला असताना, काही गोष्टी माझ्या इकडं पण घडलेल्या, काही जे CR घडलेले ते काही रिलेटेड इकडचे होते, काही मी बघत होतो. यापूर्वी पण मी मिरज पोलीस स्टेशनला असताना पण बघितलं होतं की इकडचे काही इन्व्हेस्टिगेशन माझ्या रिलेटेड होते. पहिल्या महिन्यातच डीबीनं 2-3 कामं मोठी केलेली, साहेबांच्या लक्षात आहे काय माहीत नाही, पण तुम्ही हजर झाल्यानंतर मी ज्यावेळी सांगलीत होतो त्यावेळी तुमच्याकडं मोठी मला वाटतं पिस्तल पकडतानाच एकावेळी 2 पिस्तल पकडली तुम्ही, ते आरोपी सांगलीशी कनेक्टेड होते, मिरज पोलीस स्टेशनशी कनेक्टेड होते, त्यावेळी मला थोडी माहिती मिळाली. आता सगळ्यांनी भाषणात सांगितलं की साहेबांनी कशा पद्धतीनं इथला आपला स्वतःचा लोगो ठेवलेला आहे, त्या पद्धतीनंच मी ठेवायचा प्रयत्न करीन. आम्हाला अनुभव मिरज पोलीस स्टेशनचा आहे की तसाच साहेबांनी इथं ठेवलं असं मला वाटायला लागलं की साहेबांनी जी डॉल्बी चालू दिली नाही, आणि एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की 307चा पण प्रकार घडला नाही. म्हणजे जो पोलीस प्रेझेन्स रस्त्यावर आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो साहेबांनी सक्सेसफुली केला आहे. आणि मी 100% साहेबांच्या पद्धतीतच कामकाज ठेवीन आणि त्याच्यात सुधारणा करायचा प्रयत्न करेन. स्टाफ मला तसाच साथ दिला अशी अपेक्षा आहे. साहेबांपेक्षा वेगळं काही नाही, मी सुद्धा निर्व्यसनी आहे. साहेबांचा एक काही 2-3 लोकांना माहिती आहे, साहेबांसारखाच निर्व्यसनी आहे, साहेबांच्या पद्धतीतच कामकाज आहे, असं काही वेगळं काही नाही आहे. आणि साहेब कसे आहेत ते मला पण माहिती आहे, त्या पद्धतीतच माझं कामकाज आहे. त्यामुळं मला तुमची साथ त्याच पद्धतीची हवी आहे. आणि आपण साहेब इथंच आहेत, बघणार आहेत, माहिती असू दे. असं आहे की साहेब गेल्यात, तुम्ही इथंच आहेत, साहेब फक्त बदलून इथं ऑफिसमध्ये गेल्यात, त्यांनी ते बघणार आहेत की तुम्ही मला किती साथ दिली आहे. त्याबद्दल माझे सर्व इथले शाहूपुरी पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्यानंतर फडतरे साहेब आणि तुम्ही उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, सर्व माझे रायटर वगैरे सगळे, यांचा मी आभार.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशनला बदली झालेली आहे. त्याकरता जो निरोप समारंभ मला ठेवला आणि शाहूपुरी पोलीस स्टेशनला राजेंद्र सावंत साहेब इथं रुजू झालेले आहेत, त्यांचा स्वागत समारंभ. त्यासाठी उपस्थित माझे मित्र काका पाटील, राजेंद्र घोणे, संजय जगदाळे, जितू काका, राजेंद्र आणि आपण सर्व कर्मचारी, माझे मित्र तबरेज आणि गुरु. तर मी <clears throat> माझी बहुतेक सगळी सर्व्हिस जवळजवळ अधिकारी म्हणून मुंबईला गेली. गेल्या 7 महिन्यापूर्वी मी इथं आलो सातारा पोलीस दलात आणि शाहूपुरी पोलीस स्टेशनला रुजू झालो आणि 7.5 महिन्याचा कार्यकाल मला इथे मिळाला. या 7.5 महिन्याच्या कालावधीमध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या <clears throat> सर्व कर्मचारी आणि अधिकारी सर्वांच्या सहकार्यानं चांगलं काम करता आलं. त्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यात यश आलं. डिटेशनचं काम चांगलं, डिटेशनचे सर्व कर्मचारी आहेत त्यांच्या मार्फतीनं डिटेशनचं चांगलं काम झालं. जनरलचे जे ऑफिस स्टॉपचे जनरलचे कर्मचारी आहेत त्यांचा रस्त्यावर असणारा प्रेझेन्स, वेळोवेळी त्यांना दिलेलं कर्तव्य त्यांनी व्यवस्थित पार पडलं. त्यामुळे कुठलाही सिरियस ऑफेन्स या ठिकाणी घडला नाही. आणि त्यानंतर जे गणेश उत्सव असेल, दुर्गा उत्सव असेल किंवा इतर सभा असतील आपल्याकडे काय झालेल्या आहेत, त्यावेळेला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या लोकांनी काम केलं. त्यामुळं त्यात पण काय 2-3 ठिकाणी वाद होते. गणपती उत्सवामध्ये होते, देवी उत्सवामध्ये होते, जे मानाचे गणपती होते, तो एक प्रश्न आमचे ठेपणे आणि हे आपला दीपक यांच्या सहकार्यानं तो एक चांगला हाताळला आणि त्यांचा वाद जो होता तो गेले 50 वर्षापासूनचा नंबरावरून तो एक सॉल्व करण्यात मला यश आलं. आणखीन दुर्गादेवीमध्ये सुद्धा जे विसर्जन मिरवणूकच्या वेळेला मोती चौकातली आईसाहेब आणि भारत माता सदर भारतची यांची जी भेट जी आहे ती रात्री 3:30 3:45 4 4च्या दरम्यान उशिरा होत असते. तर यावेळेला त्यांची आम्ही मिटिंग आयोजित केली. डेप्युटी साहेब होते, शहर पोलीस जगताप साहेब होते. तर आम्ही दोन्ही मंडळाच्या मिटिंग त्यावेळेला आयोजित करून त्यांचीही भेट जितक्या लवकर होईल आणि त्यात कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही अशा दृष्टिकोनातून ते आम्ही सक्सेस केला. सर्व कर्मचाऱ्यांच्यामुळे झालं, त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचं मी आभार मानतो. त्यांना बसा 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 बसा.
आहे, बसा.
येस.
बसा तुम्ही.
महेश, येस. सुनील, काय नाहीतर काय तर नाही, धीरजचं लग्न लवकर होऊ द्या.
लग्नाला बोलवणार कधी फोटो काढायचा.